मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मुंबई गोवा महामार्ग पाहणी दौरा. मुंबई गोवा महामार्गावरील स्थितीचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज प्रत्यक्ष मैदानात उतरत पाहणी दौरा केला. महामार्गावर जागोजागी पडलेले खड्डे आणि त्यांना बुजवताना येणाऱ्या अडचणींची माहिती घेऊन त्यांनी तातडीने उपाययोजना करण्याचे निर्देश दिले. गणेशोत्सवापूर्वी हा रस्ता वाहतुकीसाठी सुरळीत करावा असा आदेश त्यांनी संबंधित यंत्रणांना दिला आहे. खड्डे बुजवण्यासाठी rapid quick setting hardener M60 चा वापर करता येईल का, याचाही आढावा मुख्यमंत्री शिंदे यांनी घेतला. सह्याद्री अतिथीगृहात झालेल्या बैठकीवेळी दिलेल्या सूचनांची अंमलबजावणी कितपत झाली आहे, याचाही त्यांनी या दौऱ्यात आढावा घेतला. गडब गावात नवीन पद्धतीने खड्डे भरण्याचे काम सुरू असून मुख्यमंत्री शिंदे यांनी स्वतः रस्त्यावर उतरून या कामाची पाहणी केली. या पाहणी दौऱ्यात मुख्यमंत्री शिंदे यांनी कोकणातील महामार्गावरील खड्डे तीन वेगवेगळ्या पद्धतीने बुजवण्यात येणार असल्याचे सांगितले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.